राम राम मंडळी, आज आपण ना उगले सर दोडी म्हाळोबा देवस्थानाच्या शेजारी आलो आणि हा उगले सरांचा बाग आहे आणि फळ विक्री चालू आहे. कॉन्टॅक्ट नंबर टाकल्या जाईल. म्हाळोबाचं मंदिर सर्वांना सिन्नर तालुक्यात काय महाराष्ट्रात माहिती आहे. त्यांच्या खाल्ल्या साईडनं उगले सरांचं घर आहे. कोणाला जर आंबे लागत असतील तर आताच त्यांनी 2-3 टॉरले आंबे विकले आणि त्यांचा बाग 1 ते 1.5 एकरमध्ये आहे. आणि कॉन्टॅक्ट नंबर टाकल्या जाईल. सिन्नरचे कोणी व्यापारी वगैरे असतील तर कॉन्टॅक्ट करा उगले सरांशी आणि आंबे घेऊन जा. आणि हापूस केशर दोन्ही मिक्स आहे बरं का, सांगितलं नाही माणसं, नाही तर कोणते आंबे बा असं नको म्हणायला. हापूस केशर मिक्स. मग तुम्हाला हापूस लागत असतील तर हापूस घेऊन जा, केशर लागत असतील तर केशर घेऊन जा. आणि उगले नर्सरी तिथून यांनी ते झाडं किंवा रोपं आणलेले आणि उगले नर्सरीचं असं मार्गदर्शन त्यांनी सांगितलं मला का 3 वर्ष ते मोफत इडं सल्ला द्यायला येत्या तुम्हाला. तुम्हाला फक्त ड्रीपद्वारे पाणी सोडायचंय. मध्ये गल्ल्या पाहू शकतात तुम्ही, हरभरा करा, पीक करा. आणि खाली दाखवा इकडं, ते कसे म्हणाय बसले, एवढं एवढंच आहे. हे बा, तुम्ही हरभरा करू शकतात, इथं मेथी करू शकतात, कोथिंबीर करू शकतात, कांदे लावू शकतात. म्हणजे पण वार्षिक उत्पन्न एका झाडाचं मी विचारलं त्यांना किती होतं बा, म्हणजे पब्लिकला नको गैरसमज, झाडं लावायचे आणि उत्पन्न किती व्हायचं. मग ते म्हणशील कशाला रान अटकायचं. म्हणजे वार्षिक उत्पन्न एका झाडाचं सांगितलं 3000 रुपये. म्हणजे या 1.5 एकरामध्ये 350 झाडं त्यांनी लावलेली. किती? 350 झाडं. आणि हा व्हिडिओ खास शेतकऱ्यासाठी, नाहीतर भाऊ एवढं आडायला आम्हाला काही वेळ नाही. मी एक शेतकरी म्हणून तुम्हासाठी तळतळीनं सांगतो का आता ह्या याच्यामध्ये तुम्ही प्लस आता कोथिंबीर लावली तरी पावसाळ्याची चालेल आहे बा. गल्ली बघू शकतात किती लांबीची आहे. मेथी टाकली तर चालेल. तुम्हाला जे करायचे ते करा, तुम्ही काही करा, पण मग जोडधंदा म्हणून एक मस्त वाटलं बुवा का एक झाडाचं जर उत्पन्न 3500 आहे तर मग 3000 पकडू आणि 350 झाडं ते म्हणले टोटल असे बसवलेले इथं. मग उगले नर्सरी सिन्नर त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी 3 वर्ष येऊन झाडांची देखरेख केली आणि मार्गदर्शन सांगितलं, त्या पद्धतीने यांनी केलं. पहा असा बाग सुंदर आज आपल्या सामने उभा आहे. म्हणून आपण पण लावायचा, रान अटकन बुवा काय होईना. आणि हा ते एक सांगायचं राहिलं बोलायच्या याच्यामध्ये का वार्षिक उत्पन्न एका झाडाचं जर 3000 आहे तर 350 झाडांचं किती होतं? मी अडाणी, सर्वांना माहिती, चौतीशी केले. म्हणून तुम्ही गणित करायचं आणि मला कमेंटमध्ये सांगायचं की 350 झाडांचं उत्पन्न किती. म्हणून दुष्काळी भागात सरांनी, उगले सरांनी दोडी येथे तेव्हा सुंदर बाग केला. काय सिन्नर तालुका आमचा एवढा पाण्याचा नाही, फक्त काय रागत जिद्द असली ना, लोक म्हणतात खडकाला घाम फुटतो, तशी गंमत केली इथं. म्हणून काहींचे गंगाला काही काही तर गंगाला आहे, पण काँग्रेस उभेले आणि झोपेले गडी मच्छर आहे मध्ये, चड्डीत मच्छर घुसले त्याच्या. चालू राहू द्या, घाबरू नका, त्यांना माहिती धडफड बोलणारा माणूस आहे. म्हणून जो कष्ट करीन तो खाईन आणि जो नाही करीन तो निसताच पाहिन. चिंगळ्या बोलतोय काय मी? तू का पोंगळ्या खातो का मग? कष्ट आंतरी फळ आहे. आणि काही काही लोकांना नुसते लावेल ऊस, खत नाही टाकेल गडी खुश. हा, अरे का रे भाऊ गाईला चारितोय भूस, घासच नाही केला का हो? मला झोपच आली. म्हणून आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये ना का एवढ्या दुष्काळी भागामध्ये सिन्नर तालुक्याला टँकर चालू राहत्या. सरांनी मला एवढं तळतळीनं बोलायचं का का एवढा सुंदर बाग पिकावला आणि फोटोशूट करायला भारी आहे. आणि इडं आल्यावर नंतर उन्हाचं वातावरण मन खुश होत असेल. काही ठिकाणी नुसते जावा भान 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 भान. ते आमच्या दगडवाडी माझं गाव आहे, तुम्हाला सांगतो इतकं भान भान असं वाटत काय आत्महत्या करावं काय, म्हणजे कोणत्या गावात जन्माला पाऊस पडल्यावर बरं राहतं मित्रांनो. म्हणजे जे आहे ते माझं खरं बोलणं आहे. म्हणून इथं आल्यावर माणसाचं मन पण प्रसन्न होतं. तुम्ही पण लावा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलाय. आणि आम्हाला जे उत्पन्न भेटलंय सरांना ते वार्षिक 3000 प्रमाणे भेटतच. काय तुम्हाला सांगायचं आणि बुवा तुम्हाला सांगून आम्हाला काही कोटी रुपये मिळणार आहे असं नाही, पण तुम्ही पण भलं व्हावा, तुम्ही पण लावावा. आणि आम्ही एक शेतकरी शेतकरी या नात्यानं तुमचं बी आमचं सांगणं काम आहे का तुम्ही असं करावा, म्हणून ह्या उद्देशाने आम्ही हा व्हिडिओ बनवला. आणि उगले नर्सरी सिन्नर इथं हे केशर व हापूस रोपं मिळतात, झाडं मिळतात. एक वेळ संपर्क करा आणि सरांचा नंबर टाकल्या जाईल आता शेवट सांगतो. आणि जो कोणी पंचक्रोशीत सिन्नर तालुक्यातील आजूबाजूचे कोणी आंबे घेणारे असतील त्यांनी सरांशी कॉन्टॅक्ट करायचं. परत एकदा आंबे सांगतो कोणते कोणते भेटणार, हापूस आणि केशर. आणि तुम्ही म्हाळोबा देवस्थानाच्या खेटून यायचं, सरांशी कॉन्टॅक्ट करायचं, आंबे घेऊन जायचे. बाकी काही राहिलं नाही ना. क्वालिटी बघा, झाड किती लहान आहे आणि फळं बघा किती मोठी. म्हणजे हे कष्टाचं फळ म्हणजे याला म्हणते ना आपण हे बर का, हा कष्टाचं फळ आणि कष्टाशिवाय फळ नाही. नाही तर मग काय व्हायचं, ज्याला नाही कष्ट करायचं त्यानं फळ पण बघू नये बा. हे सरांनी कष्टाचं फळ आपल्याला दाखवलंय. त्यांनी कष्ट केलं 3 वर्ष उगले नर्सरीचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी हा फळबाग पिकावला. केशर व हापूस आंबे आपल्याला बनवून दाखवले आणि यालाच म्हणतात कष्टाचं फळ. आणि नंबर टाकणार आहे, अवश्य एक वेळेस संपर्क करा आणि आंबे घेऊन जा. Thank you.